अजित पवारांनी खासदार कोल्हेंवर टीका केली का कसा निवडून येतो पाहतोच.
नाही, अजितदादांनी जी खासदार कोल्ह्यांवरती जी टीका केलेली आहे ते खरं तर उचित नाही आहे. वास्तविक राष्ट्रवादी पक्ष आणि खासदार कोल्हे हे एकच आहेत, परंतु जेव्हा शिरूर लोकसभेमध्ये राष्ट्रवादीला आपल्या खासदारांची गरज असताना त्यांनी कोल्हे साहेबांनाच उभं केलं आणि आज परत तुम्ही त्यांच्यावरच टीका करताय, ही चुकीची गोष्ट आहे. वास्तविक अजितदादा ज्या वेळेला आता पक्ष फोडून BJPमध्ये गेलेले आहेत आणि मोदी साहेबांचे जे फॅन झालेले आहेत दादा, तर दादांची ही वास्तविक चूक आहेत. मोदी सरकार आल्यापासून वास्तविक शेतकऱ्यांची इतकी बेकार परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांचे कोणतेही प्रश्न मार्गी लागले जात नाही, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. समजा शेतीच्या एखाद्या मालाचे बाजारभाव वाढायला लागले की आयात निर्यातीची जी काही धोरणं सरकारची आहे ती टोटल चुकीची आहे. आणि मोदी सरकारचं जे आहे खरं तर वास्तविक आपण लोकशाही आहे असं म्हणतो, परंतु आत्ता मोदी सरकारच्या काळामध्ये लोकशाही राहिलेली नाही, ती हुकुमशाही झालेली आहे. जेव्हा एखाद्या दुसऱ्या पक्षात असलेला माणूस मोदींच्या पक्षात गेल्यानंतर किंवा BJPत गेल्यानंतर त्याच्यावरचे जे काही भ्रष्टाचाराचे आरोप असेल, ED असेल, CBI असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या त्यांच्याकडे गेल्यावर संपल्या जातात आणि परंतु दुसऱ्या विरोधी पक्षात असल्यावर त्यांच्यावरती लगेच कारवाई होते. ही हुकुमशाही, याला लोकशाही म्हणत नाही. आणि वास्तविक एखादा प्रश्न संसदेच्या सदस्यांनी संसदेमध्ये मांडणं ती काही चुकीची गोष्ट नाही. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडला आणि त्यांचं निलंबन केलं, ही चुकीचे, ही हुकुमशाही आहे. अशा हुकुमशाहीला वास्तविक सगळ्या तमाम भारतीय शेतकऱ्यांनी किंवा सर्व नागरिकांनी ही हुकुमशाही मोडीत काढली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
अजित पवारांनी कोल्हेंवर जी टीका केली त्याची कोल्हेंना सहानुभूती मिळू शकते?
निश्चित मिळणार, मिळालीच पाहिजे सहानुभूती. वास्तविक कोल्हे साहेबांचं काम चांगलं आहे. जे गेली 15 वर्षामध्ये आढळराव पाटलांनी जे काही काम केलेलं आहे त्याच्यापेक्षा निश्चित स्वरूपामध्ये कोल्हे साहेबांचं काम चांगलेलं राहिलेलं आहे. कोल्हे साहेबांचं वक्तृत्व किंवा कोल्हे साहेबांचं माणसासंदर्भातलं मत अतिशय चांगलं आहे. कुणावरती कधीही टीका टिप्पणी ते करत नाहीत. आणि विकासाबाबत समजा लोकांमध्ये येऊन त्यांचं कमी मिसळत असतील, परंतु जे असं सरकारमध्ये जी वास्तविक ज्या कामाचा पाठपुरावा आहे किंवा जो फॉलोअप घेतात आणि काम मार्गी लावतात ते अतिशय महत्त्वाचं काम आहे त्यांचं.
आढळराव असं म्हणतायत अजित पवारांनी जी टीका केली ती योग्यच केली.
अयोग्य आहे. आढळराव पाटील जरी काही म्हणत असले तरी ते वास्तविक आता स्वतःच्या स्वार्थासाठी कोणीही म्हणत असेल ते योग्य आहे, परंतु ती टीका योग्य नाही, अयोग्य टीका आहे. वास्तविक तुम्ही त्यांच्या कामाची तुलना करा ना. आणि ज्या वेळेला अजितदादा असं म्हणतात, ही वास्तविक अजितदादांचं ही चुकीचं बोलणं आहे. अजितदादा तिकडे गेल्यानंतर काहीही बोलायला लागले, ही चूक आहे.
खासदार कोल्हे मतदारसंघामध्ये काही वर्ष नव्हते, पण म्हणजे कोरोनाच्या काळानंतर सुद्धा ही वस्तुस्थिती आहे.
नाही, नव्हते, परंतु साहेब ज्या ज्या वेळेला जे काही याच्या मतदारसंघातले प्रश्न असतील किंवा जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील किंवा एखाद्या सर्वसामान्य माणसाला डॉक्टरच्या ट्रीटमेंटसाठी त्यांना डॉक्टरकडनं काय मदत लागत असेल ते त्या त्या वेळेला त्यांनी केलेले आहे. ते खूप चांगलं काम त्यांचं आहे. त्यांचं काम
जनतेच्या सुखदुःखात सहभागी व्हायला नको?
नाही, व्हायला पाहिजे, परंतु वास्तविक त्यांना तेवढा वेळ मिळाला पाहिजे ना. वेळ त्यांनी आता
मग वेळ का मिळत नाही? मग आपण तुम्ही जनतेतनं निवडून गेलात, जनतेला वेळ दिला पाहिजे.
हो, वास्तविक दिला पाहिजे वेळ त्यांनी, परंतु आता त्याच्या पाठीमागे त्यांचं खूप मोठं कामाचा व्याप असल्यामुळे किंवा त्यांच्या सिरियल असतील किंवा बाकीचा जो काय सरकारमध्ये कामाचा पाठपुरावा करायचा त्याच्यासाठी त्यांना तिथे वेळ.
आढळराव आणि कोल्हे यांचा जर आता पुन्हा सामना 24ला झाला तर काय परिस्थिती होईल?
तर निश्चित स्वरूपात कोल्हे साहेबच निवडून येतील.